घाणा मी भरीते गणराया रे गणपती. अक्षद टाकायला आले शंकर पार्वती. जात्या नाही सवरा तुला सुपारी बांधिली, सुपारी बांधिली नवऱ्या हळद लागयली. जात्या नाही सवरा तीळ तांदळा तुझा घास, तांदळा तुझा घास नवऱ्या मोत्यान याचा घोस. नगरीच्या नारींनो तुम्हा येते मी काकुलती, येते मी काकुलती, तुम्हा येते मी काकुलती. बाळती मन्या माझी हिच्या हळदीला वेळ किती, हळदीला वेळ किती, हिच्या हळदीला वेळ किती. नगरीच्या नारींनो तुम्हा पदरानी पालवीते, पदरानी पालवीते, तुम्हा पदरानी पालवीते. बाळती मन्या माझी हिच्या हळदीला बोलावीते, हळदीला बोलावीते, हिच्या हळदीला बोलावीते. नवगरीचा बाप मांडव घाली तो मोडीतो, घाली तो मोडीतो, मांडव घाली तो मोडीतो. नवगऱ्याचा बाप गेला चौघडा जोडीत, चौघडा जोडीत, गेला चौघडा जोडीत. नवगरीचा बाप मांडव घालून झोपईला, घालून झोपईला, मांडव घालून झोपईला. नवगऱ्याचा बाप गाडी बैलाशी सजईला, बैलाशी सजईला, गाडी बैलाशी सजईला. सोयऱ्याचा आईवर मीत ठेवी ते खुटीवरी, ठेवी ते खुटीवरी, मीत ठेवी ते खुटीवरी. बंधूच्या पातळाचा पदर लोळतो पाठीवरी, लोळतो पाठीवरी, पदर लोळतो पाठीवरी. मांडगवाच्या दारी आईवराची गठेला ठेली, राची गठेला ठेली, आईवराची गठेला ठेली.
बंधूच्या पातळाची गाडीवरच्या गवरी झेली, वरच्या गवरी झेली, गडीवरच्या गवरी झेली. मांडनवाच्या दारी वरमाय कोणती वळखावी, कोणती वळखावी, वरमाय कोणती वळखावी. हिरवा पाताळ हिच झाल्यात पिवळ पायी, झाल्यात पिवळ पायी, हिच झाल्यात पिवळ पायी. मांडनवाच्या दारी काग वरमाई हळू हळू, वरमाई हळू हळू, काग वरमाई हळू हळू. बंधूच्या पातळानी हिला झालाय पायी घोळू, झालाय पायी घोळू, हिला झालाय पायी घोळू. मांडनवाच्या दारी काग सुकल माझ तोंड, सुकल माझ तोंड, काग सुकल माझ तोंड. सावळा बंधू माझा ह्याच उशिराल दिंड, उशिराल दिंड, ह्याच उशिराल दिंड. लाडकी माझी मैना लांब देशाला देयायाची, देशाला.